आणि आपण आता एखादं कोणतंही पद निर्माण झालं समाजामध्ये, एखादी कोणतंही या ठिकाणी काम करायचं म्हटलं किंवा एखादं काम करायचं म्हटलं तर आपण आता सगळे नेटवर जातो आणि नेटवरनुसार ज्या विनंत्या येतील त्या विनंतीचा विचार करून आपण त्या ठिकाणी काम करत राहतो. 325 सभासदांनी, 325 ना सर, 325 सभासदांनी एवढा मोठा सामाजिक हॉल निर्माण केला. आणि त्या हॉलमध्ये मी वाईट वाटून घेऊ नका, सुरुवातीला जेव्हा कुणबी महोत्सव झाला, कुणबी महोत्सव ना सुरुवातीला माननीय देवेंद्र फडणवीस साहेब तेव्हाही मुख्यमंत्री होते, आज मुख्यमंत्री आहेत, ते सुद्धा आले होते आणि त्यांचा वार्षिक अहवाल मी बघितला. त्यांनी जो हिसाब दिला होता त्या हिसाबामध्ये 10 लाखाचे फटाके होते. 10 लाखाचे फटाके म्हणजे 0 मिनिटात 10 लाख कुठे आणि एवढी मेहनत करून हा हॉल कुठे, असं जर आपण म्हटलं तर वावगं होणार आहे. कारण मेहनत करणं, मेहनत करत राहणं, आम्ही त्यांना सांगत होतो की आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या यथाशक्ती जे काय देणगी असेल ते आम्ही देऊ शकतो, परंतु लोकांना बळजबरी करून पैसे घेण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने सामाजिक कामं करा, त्या कामासाठी तुम्हाला कोणीही पैशाची अडचण निर्माण करणार नाही, ते आम्ही देत राहतो. परंतु ठीक आहे, रात गेली बात गई, वेळ गेलेला आहे, वेळ गेलेला जरी असला तरी आता वेळ गेलेला नाही. आपल्या समाजात
दरोडा साहेब, त्यावेळी रवीचंद्र अध्यक्ष होते.
नाही, अध्यक्ष कोण होता मी त्या अध्यक्षाचा किंवा याच्यावर तुम्हाला सांगू शकतो, माझा कुणाला आरोप बिलकुल नाही, परंतु 20 लाखाची 10 लाखाची फटाके ते 10 लाख जर अशा सामाजिक कार्यकर्त्याला जर आपण वापरले असते तर त्याचा उपयोग हा आपल्या समाजासाठी चांगल्या पद्धतीने झाला असता. एवढंच माझं म्हणणं आहे. मी कोणत्या वादाच्या भ्रमात पडत नाही, त्याच्यामुळे व्यक्तिगतपणे चांगल्या पद्धतीने सहकार्य माननीय गुरव साहेब हे चांगल्या पद्धतीने कार्य केलं आणि कार्य करत असताना आपण सगळ्यांनी त्यांना सहकार्य केलं, त्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. गुरव साहेब तर गुरव साहेबच आहेत, कारण ते शिव असल्यामुळे काय बँकेचे काय बोलतात त्याला, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असल्यामुळे त्यांना हिसाबाची चांगली कल्पना असावं. त्यांनी कुणाचंही न जास्त ऐकता, कारण आपल्याला जे काम हातात घेतले ते तडीस न्यायचे या पद्धतीने काम केलं. त्याबद्दल गुरव साहेब, त्यांच्या सर्व टीमचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. ज्यांचा सत्कार आहे, जे रिटायर झाले किंवा जे सेवानिवृत्त झाले, त्यांनी समाजासाठी नाही समाजासाठी वेळ द्या, एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो. कारण समाज संघ हा चांगल्या पद्धतीने काम करत आहे. मागचे मागचे जेवढे अध्यक्ष जेवढे होते त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने काम.